तब्बल आठ वर्षानंतर सांगली जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकीचा बिगुल वाजलाय. सेहेचाळीस महिन्यांचे प्रशासक राज संपत आलाय. महिला आरक्षणामुळे अनेक दिग्गजांच्या घरात राजकीय हालचाली वाढल्या आणि आता प्रश्न एकच आहे, ग्रामीण सत्तेची सूत्रे कुणाच्या हाती जाणार? नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Irwin Times. सांगली जिल्हा परिषद आणि दहा पंचायत समित्यांच्या बहुप्रतीक्षित निवडणुकीची अखेर घोषणा झाली आहे. पाच फेब्रुवारी रोजी मतदान आणि सात फेब्रुवारी रोजी मतमोजणी होणार आहे. दोन हजार सतरा नंतर प्रथमच ही निवडणूक होत असल्यानं जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापणार आहे. दोन हजार सतरामध्ये झालेल्या निवडणुकीनंतर जिल्हा परिषदेची मुदत वीस मार्च दोन हजार बावीस आणि पंचायत समित्यांची मुदत वीस मार्च बावीस मार्च दोन हजार बावीस रोजी संपली आहे. मात्र कोरोना, अतिवृष्टी आणि ओबीसी आरक्षणाच्या न्यायालयीन प्रकरणांमुळे निवडणूक रखडली. यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांवर तब्बल सेहेचाळीस महिने प्रशासक राज्य सुरू राहिला, जो सांगलीच्या इतिहासात पहिल्यांदाच घडला. यंदा जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे. याचा थेट परिणाम म्हणजे अनेक दिग्गज नेत्यांच्या सुना, पत्नी, आई, भगिनी निवडणूक रिंगणात उतरण्याची दाट शक्यता असून यामुळे प्रत्यक्ष निवडणुकीपेक्षा घराघरात राजकीय रणधुमाळी पाहायला मिळणार आहे. गट गण रचना काय बदललं? दोन हजार सतरामध्ये साठ गण, एकशे वीस गण, यंदा एकसष्ट गण, एकशे बावीस गण, खानापूर गट, बलवडी आणि करंजे गण या ठिकाणी पहिल्यांदाच निवडणूक होणार आहे. यामुळे नवख्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. राजकीय समीकरणं, तिरंगी की चौरंगी लढत. महापालिका निवडणुकीत ताकद दाखवलेले पक्ष भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना शिंदे, शिवसेना उद्धव यामुळं अनेक ठिकाणी तिरंगी आणि चौरंगी लढत अटळ मानल्या जात आहेत. भाजपला रोखण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार यांनी एकत्र निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. आमदार जयंत पाटील आणि विश्वजित कदम यांनी याबाबत स्पष्ट संकेत दिलेत. मात्र अजित पवार गटाचा निर्णय अद्याप गुलदस्त्यात आहे. काँग्रेस दोन्ही, राष्ट्रवादी दोन्ही, शिवसेना आणि स्थानिक पक्षांची विकास आघाडी साकारली तर भाजपसमोर मोठं आव्हान उभं राहू शकतं. आरक्षणाचं गणित, एकूण गट एकसष्ट, ओबीसी सोळा गट आणि अनुसूचित जाती सात गट, सर्वसाधारण महिला मोठ्या संख्येनं गट. आरक्षणामुळे अनेक ठिकाणी राजकीय चेहरे बदलणार हे निश्चित. प्रचारासाठी अवघे सात दिवस. मत महत्त्वाची बाब म्हणजे प्रचारासाठी अवघे सात दिवस मिळणार आहे. त्यामुळे झटपट रणनीती, जोरदार सभा, सोशल मीडिया आणि गावोगावी संपर्क यावरच विजयाचं गणित ठरणार आहे. एकूणच आठ वर्षानंतर होणारी ही झेडपी निवडणूक असून केवळ सत्ता बदलाची नाही तर ग्रामीण राजकारणाची दिशा ठरवणारी ठरणार आहे. कोण बाजी मारणार, ग्रामीण सत्तेची सूत्र कुणाच्या हाती जाणार, यासाठी पुढील काही दिवस सांगली जिल्ह्यासाठी अत्यंत निर्णायक असणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये नक्की मांडा.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.